नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गावठी अळूची अळूवडी आणि त्याच अळूवडीची चमचमीत अशी भाजी. अळूवडीची भाजी, अळूवडीची वडी तर आपण नेहमीच खातो, पण आज मी तुम्हाला इथं अळूवडीची भाजीही करून दाखवणार आहे. अळूवडी आपण करणार आहे आणि त्याचीच आपण भाजीही करणार आहे. इथं मी बेसन पीठ घेतलं आहे. 2 ते 3 कप मला बेसन पीठ लागलेलं आहे. 1 चमचा तीळ, 1 चमचा मीठ, एक छोटी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. जिरे, हिरवी मिरची, लसूणीचा ठेचा घेतलेला आहे. आता इथं आपण आळूवडीसाठी पीठ तयार करून घेऊया. एक पाव किलो पीठ मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण माझे जवळजवळ 25 ते 30 पानं अळूवडीची आहेत, त्याच्यामुळे एवढं मला पीठ लागलेलं आहे. तांदळाचं पीठ थोडंसं खमंग खुसखुशीतपणा येण्यासाठी घेतलं आहे मी. 1-1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत, चिंचेचा कोळ घेतलेला आहे अर्धी वाटी, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग आणि हिरवी मिरची, जिरं आणि लसणाचा ठेचा घेतला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अळूवडीसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं मी पिठी साखरही ह्या पिठामध्ये घेतलेली आहे. आंबटगोड अळूवडी चवीला फार छान लागते. आता वडी आपण भरून घेऊया. एका वेळेला 5 ते 6 पानं आपल्याला घ्यायची. पानं स्वच्छ, अळूवडीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. ही गावठी अळूवडी, गावठी अळू आहे आणि गावठी अळूची आपण वडी बनवत आहोत. हे पहा, थोडंसं चिंचेचा कोळ जास्ती घ्या, म्हणजे हा जी अळू आहे ही घशामध्ये खाजत नाही. हे पहा, आता इकडे गावाकडे आपण जशा पुण्या मुंबईत अळूवडीसाठी जे अळू वेगळी मिळते, पण इकडे मिळत नाही. इकडे ह्या गावठी पानांपासूनच आपल्याला अळूवडी करायला लागते. तर याच्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळाचं प्रमाण जास्ती घेतलं तर ही वडी अजिबात घशामध्ये खाजत नाही. एकावर एक मी 2 पानं घेतलेली आहेत आणि मी तुम्हाला दाखवते पीठ आपण कशा प्रकारे हे पीठ आपल्याला पानावरती पसरून घ्यायचं आहे. हे पहा, एका वेळेला 5 ते 6 पानं घेऊन मी ही वडी भरणार आहे. पानं छोटी छोटी आहेत त्याच्यामुळे एकसारखी लावणार नाही आहे मी, थोडीशी उलटसुलट पानं करत आपल्याला ही वडी भरून घ्यायची. हे पहा, छोटी पानं असल्यामुळे आपल्याला ही व्यवस्थित त्याचा रोल करता येत नाही, तर उलटसुलट करायचं आणि हा थोडंसं मग त्याच्यानंतर आपल्याला रोल व्यवस्थित भरता येतो. पानं जेव्हा उलटसुलट आपण ही अशी भरून घेतो, छान असं हे पीठ पातळ करायचं नाही आहे, मिडियम पीठ ठेवायचं आहे आपल्याला अळूवडीचं.
अगदी हिरवी मिरची, जिरं आणि लसणीचा ठेचा या आळूवडीला अप्रतिम चव आणतो. 2 चमचे तिळामुळे हे आळूवडी खुसखुशीत होते. आणि जे आपण चिंचेचा कोळ, गूळ घेतलेला, गूळ किंवा पिठी साखर घ्या, त्याच्यामुळे ही आळूवडी जी आहे ही खमंग, अगदी खुसखुशीत आणि दुसरी गोष्ट आंबट गोड चवीची होते. तुम्हाला दिसत असेल उलटसुलट पानं घेऊन, ह्या छोटी पानं असल्यामुळे उलटसुलट घेऊन मी आता याची छान असा रोल करणार आहे. एक 5 ते 6, 6 ते 7 पानं मी एकावर एक घेतलेली आहेत. हे पहा, छान चवीची ही वडी होते. आता भरपूर प्रमाणात अळू आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही जी वडी आहे ही भरून घ्यायची. छोटी पानं असल्यामुळे आपण उलटसुलट पानं करून ही वडी भरून घेतोय. हे पहा, हे गावठी अळू आहे आणि गावठी अळूची पानं छोटी असतात, त्याच्यामुळे जेव्हा वडी आपण भरतो अशा प्रकारे भरून घ्या वडी. हे पहा, छान अशी शिस्तीत आपली वडी मस्त भरली गेलेली आहे. थोडंसं आता वरच्या साईडनी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे याला. हे बघा, थोडंसं असं पीठ आपण वरून लावून घेतलं की वडी चवीला छान होते आणि जेव्हा आपण तळतो तेव्हा खुसखुशीत खमंग वडी होते. हे पहा, आता अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या भरून घेऊया. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला वडी भरायची आहे. अगदी छोटी जरी पानं असतील अळूची तरी अशा प्रकारे आपण अळूवडी भरू शकतो. हे पहा, व्यवस्थित अशी घट्ट अशी वडी आपल्याला रोल करून घ्यायची. हे पहा, आता हे पूर्ण चिकटून झालं आहे की वरच्या साईडने थोडंसं पीठ लावूया आपण. साईडच्या बाजूने अशा ह्या बाहेर आलेले जे पानं असतात ती आत घालून घ्यायची आपल्याला आणि थोडंसं पीठ लावायचं वरच्या बाजूने. आणि हे पहा, आता मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवणार आहे आणि त्याच्यावरती ही मोदकाची चाळण आहे आपली मोदक उकडायची. तेल लावले मी चाळणीला आणि त्याच्यावरती आता ह्या वड्या आपण उकडून घेऊया. या वड्या कुकरलाही उकडल्या जातात, 3 ते 4 शिटीमध्ये कुकरला उकडतात. पारंपरिक पद्धतीने वड्या आपण चाळणीमध्ये उकडून घेऊया. अगदी ही मी जी तुम्हाला दाखवते ही पारंपरिक पद्धत आहे अळूवडी भरायची.
आणि चाळणीला तेल लावल्याने वडी आपली चिकटून राहत नाही, व्यवस्थित निघते. अशा प्रकारे आपले सगळे रोल तयार आहेत. एक 10 ते 15 मिनिटांसाठी मिडियम गॅसवरती ही अळूवडी आपल्याला उकडून द्यायची आहे. झाकण ठेवूया. खाली पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि 15 मिनिट झालेत आणि हे पहा, अळूवडी थंड झाल्यानंतर मी काढून घेतली. आता याच्या वड्या पाडून घेऊया आपण. अगदी प्रवासामध्ये तुम्ही ही अळूवडी नेली तर कमीत कमी 3 ते 4 दिवस छान टिकते, खराब होत नाही. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे अळूवडी एवढी छान आपली उकडली गेली आहे. आणि हे पहा, चाकूच्या साह्याने सहज कट होते वडी ही आणि व्यवस्थित कट होते, दिसत असेल तुम्हाला, कुठेही पसरत नाही, फुटली नाही आणि छान अशा व्यवस्थित वड्या आपल्या पडत आहेत. हे पहा, जे आपण बेसन पीठ तांदळाचं पीठ घेतलं होतं अर्धी वाटी, त्याच्यामुळे छान खुसखुशीत ह्या वड्या होतात आणि त्याला बाइंडिंगही छान येतं. हे बघा किती छान अळूवडी आपली आणि पदरही पहा अळूवडीला किती छान सुटले आहेत. चिंचेच्या कोळामुळे अजिबातसुद्धा वडी खाजत नाही घशामध्ये. आता आपण वड्या तळून घेऊया. तेल छान गरम झालंय आपलं आणि कडकडीत तेलावरती या वड्या तळून घेऊ. अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. खुसखुशीत खमंग कुरकुरीत वड्या मुलं तर अजिबात शिल्लक ठेवत नाहीत. घरामध्ये लहान मुलं असतील तर पटापट या वड्या उचलतात आणि लगेच संपूनही टाकतात. ते हे पहा, छान असे कडकडीत तेलावरती मी वडी तळून घेते. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तळलेली वडी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता वडी ही. तव्यामध्ये तेल घ्यायचं आणि त्याच्यावरती ह्या वड्या उलटसुलट करून आपल्याला भाजून घ्यायच्या आणि अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही वडी आपल्याला तळून घ्यायची. आणि लेअर पहा किती छान आपल्या वडीला सुटले आहेत, छान असे पदर सुटलेत आणि खमंग खुसखुशीत ही वडी आपली तळली गेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या तळून घेतल्यात आणि छान खमंग खुसखुशीत आपली अळूवडी झालेली आहे. दाखवते मी तुम्हाला, कुरकुरीत एकदम. आणि हे पहा, आता आपण एक दोन हे केलं होतं, वड्या आपण बाजूला काढून ठेवल्या होत्या, 2 लाट्या ज्या होत्या त्याच्या वड्या करून ठेवल्या, त्याची भाजी करून घेऊया. हिंग जिरे हळद मोहरीची फोडणी करायची तेलावरती आपल्याला आणि ही भाजी चपातीबरोबर जेव्हा तुम्ही खाणार अप्रतिम चवीची भाजी होते. बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा फोडणीला घ्यायचा आहे आपल्याला. प्रवासासाठी तुम्ही नेत असाल तर इथं कांदा स्किप करा.
हे पहा, थोडासा कॅमेऱ्याचा जे स्टँड आहे ते थोडंसं हललं माझं, समजून घ्या. हिरव्या मिरचीचे तुकडे आणि एक कांदा छान खरपूस परतून घ्यायचा आणि याच्यावरती आता ह्या वड्या घ्यायच्यात आपल्याला. ज्या मी उकडलेल्या वड्या आहेत बाजूला काढून ठेवल्यात, अर्ध्या वड्या मी तळून घेतल्या आणि अर्ध्या वड्याची अशी भाजी करून घेते आहे. माझ्या घरामध्ये चपातीबरोबर ही भाजी फार आवडते खायला. हे पहा, अगदी तुम्ही टिफिनलाही अशा प्रकारे अळूवडीची भाजी करून नेऊ शकता. आता ह्या वड्या आपण फोडणीला टाकूया. छान चवीची भाजी. आतापर्यंत मी आळूच्या वड्या तळलेल्या अगदी 2-3 व्हिडिओ झाले आहेत माझे, पण आज इच्छा झाली की चला तुम्हाला अळूवडीची भाजीही दाखवावी कशा प्रकारे केली जाते. तर हे पहा, थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी साखर वरून घालायची आपल्याला, साखर ऑप्शनल आहे. गरम मसाला घेतला आहे मी थोडासा, अर्धा चमचा. अर्धा चमचा धणे जिरे पावडर घेतली. मसाले ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरी ही वडी छान होते. एक चिमूटभर साखर घ्यायची वरून आणि हे पहा अशा प्रकारे छान अशी साखर नसेल तर गूळही घेतला तरी चालेल, साखर चालत नसेल तर. आणि छान अशी खमंग अळूवडीची भाजी आपली तयार आहे. थोडीशी लाल मिरची पावडर वरून घेऊया. या मसाले जे पावडर मसाले आहेत ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घ्या, नाहीत घेतला तरी नुसत्या कांद्यावरती आणि मिरचीवरती ही भाजी छान लागते. एक चमचाभर आपण सफेद तीळ घेऊया आणि हे पहा अशा प्रकारे छान सुंदर अशी अळूवडीची भाजी आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिसत असेल तुम्हाला एवढी सुंदर भाजी झालेली आहे ही. थोडंसं मी अगदी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि झाकण ठेवून ह्या पाण्याबरोबर हे संपूर्ण मसाले आणि ही वडी शिजवून घेतली. आणि हे पहा, अगदी मुलांच्या शाळेच्या टिफिनला, अगदी ऑफिसच्या टिफिनला ही भाजी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा मंडळी. अशा प्रकारे भाजी करून पहा. कमेंट्समध्ये सांगा ही भाजी कशी झाली आणि तुम्हाला कशी वाटली. छान असं तीळ आणि कोथिंबिरीने आपल्याला ही पूर्ण भाजी सजवून घ्यायची आणि अळूवडी आणि अळूच्या वडीची भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.